हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, थोडक्यात मी एक 5 मिनिटामध्ये तुम्हाला ऊसाबद्दलची टोटल माहिती, सेंद्रिय शेतीतल्या ऊसाबद्दलचं टोटल थोडी माहिती मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ऊस लावायचं जर असेल तर आपल्याला पूर्वनियोजन करावं लागेल. अगोदर आपल्या रानामधले जे हराळीचे गवत आहेत म्हणा किंवा तणाचे हे आहेत, ते सगळा त्याचा बंदोबस्त करावा लागेल. आणि नंतर हे पहिलं काम हे झालं, मग नंतर आपल्याला कमीत कमी 3 बेवडाची पिकं घेणं गरजेचं आहे. जे नायट्रोजन स्थिर करायची पिकं आहे ती 3 पिकं आपल्याला ऊस लावायच्या अगोदर घ्यावं लागेल. जर समजा तुम्हाला वाटलं आपल्या रानाची पोत बरीच कमी झालेली आहे तर 3 बेवडाची पिकं घ्या आणि एक तागाचं पीक तुम्ही गाडा, म्हणजे आपल्या जमिनीची ताकद वाढेल आणि आपली जमीन एकदम ऊसासाठी एकदम परिपक्व पैलवान होईल. तर मित्रांनो, हे झालं आता जमिनीचं. बेवडाची पिकं घेऊन आपली जमीन एकदम तयार झाली तर आपण <clears throat> ऊस लावते वेळेस आपल्याला कसं आहे, लगेच सुचलं आणि लगेच ऊस लावायचा असं नाही करायचं. तर ऊस आपल्याला पुढे लावायचं तर आतापासून ते नियोजन करून सगळं ओके करायला पाहिजे. तर महत्त्वाची गोष्ट कसं आहे, आता ऊस लावायचं म्हणल्यावर त्याचे जे ऊस लावणीचा मोसम आहे ते आपल्याला पकडायला पाहिजे. नाहीतर मग आपण काय करणार, हरभरा पेरणार, हरभरा निघाल्यावर ऊस लावायला बघणार, तेव्हा उन्हाळा येणार, उन्हाळ्यामध्ये लावलेला ऊस सगळा मुरून जाणार. परिणाम काय होणार, रान पडक पडणार आणि ऊस मरून जाणार, उत्पन्न कमी निघणार. ते सगळे अनुभव तुम्हाला पण मला पण आलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं, आपली रान एकदा पैलवान झालं की नंतर आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये ऊस लावायचा तिथं हरभरा पेरून घ्यायचा आहे. वाळलं रान अगोदर तयार करायचं आहे. तुम्ही ट्रॅक्टरनं करा, तिरी मारून करा, ऊस रान तयार करायचं आहे. आणि त्या रानामध्ये, अख्ख्या रानामध्ये आपल्याला 18 ते 20 इंचांना हरभरा पेरून घ्यायचा आहे. फक्त बी पाण्याचं असावं, ज्या बियाला पाणी स्वस्त आहे असं बी असावं. तर हरभरा पेरल्याच्या नंतर आपल्याला आता या सेंद्रिय शेतीमध्ये कसं आहे, माझं एक महत्त्वाचं म्हणणं कसं आहे, तर कमीत कमी कमी आपण 8 फुटाची सरी लावायला पाहिजे. 8 फुटामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. तर 8च फुटाची का, हे आता नंतर मी चालूवर तुम्हाला समजून जाईल. तर मित्र हो, आपल्याला हरभरा पेरल्याच्या नंतर लगेच 8 फुटाला ट्रॅक्टरच्या सहाय्याने किंवा बैलाच्या सहाय्याने सऱ्या पाडून घ्यायचे, पेरल्या पेरल्या लगेचच वाळल्याच रानात. आणि नंतर आपल्याला ते सगळ्याच रानाला पिंगलरनं भिजवायचं आहे. तर आपण काय होईल, टोटल रानामध्ये हरभरा वापल आणि सऱ्याचा जो माग करून ठेवला आहे तो आपल्याला तसा ठेवायचा आणि पाणी द्यायचा. मग त्याच्यामध्ये दुंडे मारा, तुम्ही खुरपून काढा, काय हरभऱ्याचं काय करायचं ते करा. नंतर आपल्याला जेव्हा ऊस लावायचा मोसम आहे आपला, जानेवारी म्हणा डिसेंबर म्हणा, केव्हा लावायचा आहे त्या टायमाला हे सऱ्या खालून भिजवायच्या आहेत पाण्यानं आपल्याला. ठीक आहे, हे जे सोडलेल्या सऱ्याचा माग आहे ना तो अख्खा भिजवायचा आहे. आणि लगेच हडकल्याच्या नंतर आपल्या बैलाच्या सहाय्यानं नांगराला फाळकी लावलेल्या त्या नांगरानं आपल्याला ते सळून घ्यायचं आहे. ते काय होईल, आपण जेव्हा हरभऱ्याच्या रानात सऱ्या सोडलो, पिंगलनं पाणी देण्यात, दुंडे मारण्यात ते जरा थोडं झाकून जातील सऱ्या, तर तिच्यासाठी आपल्याला भिजवून त्याला अजून सरळून घ्यायचं आहे. म्हणजे सऱ्या अशा खोल सुटतील नांगराच्या फडक्यानं. आणि ते सऱ्या सुटल्याच्या नंतर आपल्याला एकदम चांगलं बेने प्लॉटमधलं कवळं 10 ते 11 महिन्याचा ऊस असलेलं चांगलं तुम्ही जे बेणं निवडणार आहेत ते बेणं एक डोळ्याचंच लावायचं आपल्याला. पण कसं आहे, हे बेणं वरल्यावरी लावायला नको आहे, थोडं काऊन आतमध्ये जमिनीच्या खोल पाहिजे. म्हणजे कसं आहे, ऊस दांडगा आल्याचं मोठा आल्याच्या नंतर ते इकडं तिकडं उलटून पडायला नको आहे. तर हे लावणं आपलं झालं, ऊस लावल्याच्या नंतर आपला हरभरा निघून जाईल. हरभरा निघाल्या निघाल्या हरभरा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथं आतमध्ये हिरवळीच्या खताचं नियोजन करायचं आहे. मग तिच्यामध्ये तुम्ही ताग, दहीच्या हे निवडू शकता. ठीक आहे. तर हे फक्त ऊसाच्या साईडला 1.5-1.5 फूट रान टाकायचं नाही, 1 ते 1.5 फूट रान टाकायचं नाही, सेंटरमध्ये आपल्याला टाकायचं आहे 5 फुटामध्ये. आणि ह्या 1.5 फुटामध्ये उडी टाकून द्यायचा आहे हिरवळीचं खत जे उन्हाळ्यात करणाऱ्यांना त्या जाग्यात. तर हे सगळं हिरवळीचं खत 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपल्याला गाडण्यासाठी तयार असतं. तर लगेच त्याला आपण कुळवून जे जिकडं तिकडं गाडलो मग समजा किंवा कुळवून साईडला सारलो, पण नंतर आपल्याला बाळबांधणीची जी टाईम येणार आहे म्हणजे जूनच्या समोरचा किंवा जेव्हा आपला हिरवळीचा खत तयार झाला तिच्यानंतर लगेच आपण हिरवळीचा खत तयार झाल्याच्यानंतर जेव्हा आपण गाडलो तेव्हा लगेच आपलं काय कुळव बाळबांधणी करून ते रान पुढं अजून काळ नाही ठेवायचं मित्रांनो, तर त्या अख्ख्या रानामध्ये उडीद उचकून टाकायचा. आता एकरी आपल्याला कमीत कमी 2 ते 3 पायल्या म्हणजे 10 ते 15 किलो उडीद सगळ्या रानात, आपल्या रानात ऊसच नाही असं समजून सगळ्या रानामध्ये उडीद असा टाकून द्यायचा आहे. तर तो उडीद एक वेळा वापला, पिंगलरनं पाणी दिलं की तुम्ही मग हवामान जूनचं बदलत जाईल किंवा लवकर जर तुमचं लवकर ऊस लावलं तर ते लवकर पण अलीकडे येईल. तर त्या माध्यमातून तुम्ही पिंगलरनं 1-2 वेळा पाणी त्याला द्यायला पाहिजे. नंतर जूनला आपला जर पाऊस घटला तर काही अडचण नाही. आणि सेंटरला जे आपण 8 फुटाच्यामध्ये जे रिझर्वनं म्हणा, ट्रॅक्टरनं किंवा बैलाच्या साहाय्यावर जी पाणी देण्यासाठी सरी काढणार आहे मोठी, तर त्या सरीच्यामध्ये सेंटरमध्ये सलम पेरायचं आपल्याला. ठीक आहे. असा सलम पेरला तर त्याचं काय महत्त्व म्हणलं तर उडीद कसं आहे, 1.5 महिन्यामध्ये फूल लागतं, 2-2.5 महिन्यामध्ये येऊन उडीद वाळून जाईल. पण तो जो सलम असतो ना, तो सलम असा उचाला की अजून त्याला कापून आपल्याला आच्छादन करून टाकायचं आहे. अजून कापून असं 2-3 वेळा आपल्याला हे आच्छादन करून टाकायचं आहे. तुम्ही सलमाच्या ऐवजी पुढे चालून त्याच्यामध्ये हळद किंवा अद्रक किंवा मिरची हे पण पिके सेंटरला घेऊ शकतोय. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय, तर आपली अगोदर जमीन आपण एकदम हराळी म्हणा, कुंदा म्हणा, नागरमतान म्हणा, काय असेल ते तुम्ही आता तणनाशक एखाद्या वेळेस मारू शकता सुरुवातीला, पण आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये बाहेरलं कुठलं चिकट आणून टाकायचं नाही. तर ज्या वेळेस आपल्याला आपली बाळबांधणीचा जो टाईम आहे त्यावेळेस एकरी फक्त 2 ट्रॅक्टर खात, 2 ट्रॅक्टर एकरी वापरायचे आपल्याला खात.
सुरुवातीला आपण ऊस ज्यावेळेस एक डोळ्याचं बेन लावतो त्यावेळेस एक करी एक ट्रॅक्टरच्या सरीमध्येच खाट टाकून आपल्याला ऊस लावायचा आहे. आणि नंतरचं एक ट्रॅक्टर जे आहे, जेव्हा आपण सलम उन्हाळ्यामध्ये हिरवळीचं खत केलो, साईडला टाकलो, तिच्यावरही तो खाट टाकून द्यायचा आहे. बस मित्रांनो, एवढं जरी केलो ना तर भरपूर झालं. आपण एकरी 40 ते 50 टनापर्यंत हे ऊसाचं उत्पन्न घेऊ शकतो. पण ऊसाचा मोसम महत्त्वाचा आहे, लावणीचा पिरियड महत्त्वाचा आहे आणि बेवडावर आपण बेवड करून रान आपलं अगदी पैलवान अगोदर पैलवान करून घ्यावं लागेल. आणि तिच्यात जर तुम्हाला घन जीवामृत हो किंवा आपलं जीवामृत हे एक 2-3 जर डोस दिलो तर बाकीचं काहीच करायची गरज नाही. आणि ह्या 8 फुटाची काकरी आपल्याला का लावायची आहे, तर ह्या पट्ट्यामध्ये आपल्याला काळरान कधीच ठेवायचं नाही. ऊस गेला, आता समजा तुमचा ऊस जानेवारीमध्ये गेला, लगेच हरभऱ्याचा जर मोसम असेल तर लगेच हरभरा पेरायचा आपल्याला. हरभरा काढून घेतलं की लगेच हिरवळीचं खत हे वर्षाच्या वर्षाला चालूच आहे. जसं आपण एखादी बनीम घातल्याच्या रानात सगळं पालापाचोळा पळून जो खात पडतो जास्तीत जास्त, त्या जागात पीक वेगळंच येतं आहे. तसं बनमीसारखा जागा टोटल आपल्या शेतामध्ये होण्यासाठी सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे, जास्तीत जास्त बेवडाची पिकं आतमध्ये घ्यायचे आहेत आणि जास्तीत जास्त हिरवळीचे खतं गाडायचे आहेत. आणि खोडव्यामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, एका पट्ट्यामध्ये पाचट आणि एका पट्ट्यामध्ये अजून आंतरपीक बेवडाचे पीक हे करत राहायचं असं. तर असं आपल्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब जेवढा जास्तीत जास्त वाढेल तेवढी आपली जमीन जास्तीत जास्त ताकदवान होईल. आणि आपल्याला रिझल्ट म्हणजे काय, वरचीवर सुरुवातीला जर 40 टन ऊस निघाला सेंद्रिय शेतीमध्ये, दुसऱ्या वर्षी 45 निघाल, तिसऱ्या वर्षी 50 निघाल, असं आपण 70 ते 80 टनापर्यंतसुद्धा आपले काही शेतकरी मित्र सेंद्रिय शेतीमध्ये उत्पन्न घेत आहेत. तर मित्रांनो, ही रासायनिक शेतीचं वेड थोडं आपण सोडलं पाहिजे. किती दिवस आपण गोळ्या खाणार, किती दिवस रासायनिक शेती करणार? तर एकदा गोळी जर चालू झाली तर गोळी बंद होत नाही, तशातला प्रकार आहे. तर आपण डायरेक्ट सेंद्रिय शेती जर करायचं म्हटलं तर त्याच्यात पर्यायी मार्ग भरपूर आहेत मित्रांनो. थोडा कोंबड्याचा खाता तुम्ही वापरू शकताय, थोडा गावरान खत वापरू शकताय, असे बरेच काही मार्ग आहेत. पण आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं हे टेक्निकल आपल्याला थोडं अवगत करायचं आहे. आणि आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये निसर्गाला कसं राबवता येतं आहे एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तर मित्रांनो, अजून आपण नंतरच्यासुद्धा व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तर एवढंच मी बोलतो, धन्यवाद. ठीक आहे.